नमस्कार, मी Dr. Meghashree Girish Deshmukh, ShushrushaHospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi Colony, नांदेडतून. हे माझ्या हातात तुम्ही पाहता, याला म्हणतात हिस्ट्रोस्कोप. एक पातळ दुर्बीण असते जी आम्ही गर्भाशयात टाकतो आणि याच्यावर एक शीत येते, ज्याने की आम्हाला गर्भाशयातला आतला भाग सर्व कळतो. गर्भाशयात हिस्ट्रोस्कोपीचं कारण हे आहे की बरेचदा बायकांना दिवस राहत नाहीत, 1-2 वर्ष झालेले असतात. मग त्यांना हे एक्सरे काढण्याच्या ऐवजी आपण जर ऑफिस हिस्ट्रोस्कोपी केली, कमरेत इंजेक्शन देऊन आम्ही सलाईन सोडून या दुर्बिणीद्वारे पाहिलं, तर याच्याने आपल्याला सगळं गर्भाशयाच्या आतलं सगळंच कळते. हा कॅमेरा असतो, इथे दिसते तुम्हाला TV screen, आणि हा हिस्ट्रोस्कोप आहे. याच्यासोबत हे चॅनल्स पण आहे जे आम्ही करतो, ज्याच्याने की आतले जाळे, कोंब, सगळं इन्फेक्शन सगळं दिसून येते आणि त्याच्यातनं तुकडा पण तपासायला दिला जातो. तसंच जर काही स्त्रियांना बाळं आहेत पण खूप ब्लिडिंग होते, पोटात सारखं दुखते, ओटीपोटात पांढरा पदर जातोय, तर त्या बायकांनी सुद्धा आपली ऑफिस हिस्ट्रोस्कोपी करावी. त्याच्यात की अगदी 5,000त ऑफिस हिस्ट्रोस्कोपी होऊन जाते, कमरेत इंजेक्शन देऊन दिलं तर, कारण त्यावेळेस पेशंट जागा असतो. पण हे ज्यांना आम्ही कमरेत इंजेक्शन देतो आणि जाग्या वेळेस ऑफिस हिस्ट्रोस्कोपी करतो, तर त्याला काही अटी लागू असतात. तर त्या पेशंट्समध्ये आम्ही करतो, जेणेकरून की पुढची ट्रीटमेंट खूप सोपी होते आम्हाला. तर आमच्या इथे रुटीनली हिस्ट्रोस्कोपी होते, ॲडव्हान्स पण होते आणि ऑफिसही होते आणि ऑपरेटिव्ह पण होते. तर त्या तीन प्रकारच्या ऑफिस, ऑपरेटिव्ह आणि ॲडव्हान्स हिस्ट्रोस्कोपी या सगळ्या आम्ही करतो. तर याच्यात हा रिसेक्टोस्कोप पण आहे, जो आम्ही असा टाकतो पेशंटच्या याच्यात, पेशंटच्या पोटात. हे पण रिसेक्टोस्कोप टाकला तर तुम्हाला दिसतोय, याच्यात टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आतमधलं सगळं दिसून येते. आणि हे तुम्हाला दिसेल, याच्यात इलेक्ट्रोड आहे, ज्याच्याने की आम्ही डायरेक्ट काही पडदा असेल, जाळे असतील, कोंब असेल, या मशीनद्वारे आम्ही कट करतो. इथे कॉटरी आहे, लाईट कॅमेरा सिस्टीम आहे. ते रुटीनली शुश्रूषा हॉस्पिटल, इक्सी टेस्ट सेंटर, चिखलवाडी कॉर्नरला होते. त्याच्यामुळे वंध्यत्वाच्या रुग्णांनी किंवा ज्या स्त्रियांना ओटीपोटात दुखणं आहे, पांढरा पदर आहे, लाल कपडा आहे, त्यांनी जरूर हिस्ट्रोस्कोपी करून पुढे जावं व आपली ट्रीटमेंट करावी. धन्यवाद.